नमस्कार मित्रांनो, गोष्टीवालेच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती आहे निव्वळ निष्काळजीपणाची. म्हणजे एखादी संस्था हरपून हरपून का हरपू शकते? टेबल, खुर्च्या, ऑफिसचं किरकोळ सामान. इंडियन रेल्वेनं त्रेचाळीस वर्षासाठी एक अख्खी ट्रेन हरपवून टाकली होती. आहे ना मजेशीर गोष्ट. तर आता एक गोष्ट सुरू होते सोळा जून एकोणीसशे शहात्तरमध्ये. सकाळचे साडेदहा वाजले होते. एक मालगाडी हळूहळू त्या स्टेशनवर तर आली. तिथं आल्यानंतर तिथचे जे हमाल लोक होते ते सकाळच्या रोजच्या कामासारखं पटापट त्या ट्रेनवर चढले, त्या सगळं सामान उतरवलं आणि ट्रेन मोकळी करून टाकली. त्याच्यानंतर जो स्टेशन मास्तर होता त्याने त्या ट्रेनच्या ड्रायव्हरला सांगितलं का अरे भाऊ, तू ही गाडी घे आणि जरा सायडिंगला घेऊन जा, दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांना गुवाहाटी एक्सप्रेस येणार आहे, ते आली आणि मध्ये पडलं की ते वांदे होऊन जाते. मग त्या ड्रायव्हरनं आपलं गुपचाप गाडी काढली, तीन किलोमीटर दूर सायडिंगला नेली आणि तिथं राहू दिली आणि मग तिथून आपला भिनभिन करत तो आपला वापस येऊन गेला. त्याच्यानंतर तिथं गुवाहाटी एक्सप्रेस येणार होती. आता बरं साडे अकरा वाजता तिथं खरी झाली सुरू मजा. असा धूम पाऊस, असा धूम पाऊस, असा खतरनाक पाऊस पडला तिथं का बंबाट पाणी झालं. पाच ते सहा फूट पाणी स्टेशनच्या अंदर घुसलं. आता एवढा सगळा आघात झाल्यानंतर ते त्यानं पटापट कामं करणं सुरू करून टाकलं. सगळ्यात पहिले तर गुवाहाटी एक्सप्रेसमधल्या सगळ्या प्रवाशाला खाली उतरवलं आणि त्याला सुरक्षित ठिकाणी नेलं. त्याच्यानंतर ट्रेनचे जे बाकीचे पार्ट होते त्याला सील केलं, कारण का त्यात पाणी नाही घुसलं पाहिजे. मग हळूहळू त्या सगळ्या लोकाईले गावामध्ये नेलं. गावामध्ये नेऊन मस्तपैकी त्याच्या त्याच्या ठिकाणी पाठवून दिलं. आता बरं पावसाच्या पाण्यामुळे रेल्वेचे ट्रॅक खराब होऊन गेले होते, त्या सगळ्या ट्रॅकची डागडुजी केली. त्याच्यानंतर मग सगळ्या त्या ट्रॅकले व्यवस्थित करून तिची आवागवत परत चालू केली. आता बरं या सगळ्या गोष्टीमध्ये दोन हप्ते निघून गेले आणि ते जे गाडी सायडिंगला नेऊन ठेवलेली होती ते तिथंच राहून गेली. बरं आता मजा अशी झाली का तिथचा जो स्टेशन मास्तर होता त्याची दोन महिन्यानंतर गुवाहाटीला बदली झाली आणि आपला डॅनियल भाऊ ज्यानं ते गाडी सायडिंगला लावली होती, ज्याला माहित होतं गाडी कुठं आहे, त्या भाऊचा लागला विजा, तो चालला गेला ऑस्ट्रेलियाला. आणि ते जे गाडी होती ते तशीच जंगलात उभी राहिली. त्याच्या आजूबाजूला झाडं झुडपं वाढायला लागले, साप प्राणी हे सगळे त्या अंदर राहायला लागले. त्याला तर असं मस्त फुकटचं घर भेटून गेलं, मस्त राहू राहिले ते. आणि असं हळूहळू करता करता ते जे जंगल होतं त्यांना ते ट्रेनची गाडी पुरी पच्चम करून टाकली. बरं आता हे जे सायडिंगचा सगळा मॅटर ज्याला माहिती होता ते सगळे जे अधिकारी होते त्या सगळ्याची हळूहळू बदली झाली, काही काही रिटायर झाले आणि काही काही स्वर्गवासी होऊन गेले. त्याच्यामुळे तिथचे जेवढे सगळे नवीन चेहरे होते त्याला फक्त माहिती होतं काय एक तुटका ट्रॅक आहे, पण त्याच्याकडचं सायडिंग त्या कोणालाच माहीत नव्हतं. आणि असं करून ते ट्रेन गायब होऊन गेली. बरं, आता हे झाली गोष्ट ट्रेन हरपण्याची. ट्रेन सापडली कशी याची गोष्ट अजून जास्त मजेदार आहे. पाच डिसेंबर दोन हजार एकोणीस नासाचा एक सॅटेलाइट आफ्रिका आणि आशियाच्या जंगलांचा सर्वे करत होता. तर ते सर्वे करता करता आसामच्या ईशान्येकडे त्याला यांना असं सिलेंड्रिकल शेपचं काहीतरी दिसलं. आता त्याचा जो शेप होता ते पाहून त्याला वाटलं का हे बहुतेक इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल म्हणजे I C B M असू शकते. आणि त्याही सगळ्यांना मग पाहणं सुरू केलं. तसं पाहिलं तर आपला भारत देश जो आहे तो आहे गांधीजीचा, आपण आहे अहिंसेचे पुजारी. पण त्याला वाटलं का मोदी है तो मुमकिन है, काही पण होऊ शकते. मग त्या सगळ्यांना बाकीच्या सगळ्या सॅटेलाइट्सला माहिती दिली आणि फ्रान्स, रशिया, युरोपमधले बरेचसे देश हे सगळे त्या जागेवर घेरा मारू लागले. आता हे गोष्ट कळली इस्रोले, इस्रोने माहिती दिली रॉले. रॉले त्यानं सांगितलं का हे रे चार पाच सॅटेलाइट आहे इथं भिनभिन भिनभिन फिरू राहिले, इथं पहा थोडं काहीतरी. मग रॉचे जे लोक होते ते ऍक्टिव्ह झाले, त्यानं पॅन्टागॉनमधनं माहिती काढली. पॅन्टागॉनमध्ये गेल्यानंतर त्याला कळलं का बाबा इथं तर सारेच्या पुंग्या टाईट आहे. सगळ्याला वाटू राहिलं का भारत काहीतरी रंगबाजा करू राहिला, तिथं इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल बनवू राहिला कोणाला तरी उडवासाठी. मग असं झाल्यानंतर हे जेव्हा माहिती रॉच्या लोकांना कळली, रॉच्या लोकांना भारतातल्या लोकांना माहिती दिली का रे बाबा हे अमेरिकेचे लोक लय बोगस आहे, वेपन ऑफ मास डिस्ट्रक्शनची फक्त माहिती भेटली होती. हे कळल्यानंतर त्यानं मध्यपूर्वातले सारे देशाची बँड वाजवून टाकली, तर ते आपली कशी पुंगी वाजवतील याचा विचार करा. आता हे सगळी माहिती कळल्यानंतर रॉचे लोक परत ॲक्शनमध्ये आले, कारण की गोष्ट देशाच्या इज्जतची होती होय. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पी एम ओ इन्व्हॉल्व झाला, एन I A आली, तर इतकं का जे सी ए सी असते सिक्युरिटीची ते पण त्यात इन्व्हॉल्व झाली. मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सनी त्याची माहिती काढायला लावली. मग असं झाल्यानंतर एन I एचे दोन वरिष्ठ अधिकारी, दोन गुप्तहेर, मार्कोस आणि गरुड फोर्सेस या सगळ्यांनी त्या जागी जाऊन पाहणी करायचं ठरवलं. बरं, आता या टाईमपर्यंत तिथं जे तिनसुकिया स्टेशन होतं ते गजब डेव्हलप झालं होतं, सगळ्या सोयीसुविधा होत्या, पण तिथून तीन किलोमीटर दूर असलेल्या सायडिंगची कोणालाच माहिती नव्हती. तिथं गेल्यानंतर त्यांना सगळ्या माहित्या काढल्या आणि चालत चालत जंगलातनं त्या ट्रॅककडे पाहत गेले. तिथं गेल्यानंतर पाहतात तर काय, त्याला वाटत होतं का एखादा चायनीज सापडन तिथं चिंगपॉंग करत आणि तो म्हणत असं नेले की बा अरे वा तुम्ही आमच्याकडे कसे आले आणि आम्ही तुमचं मिसाईल लपवून पा पाय तुमची कशी वाजवतो आम्ही. त्याचं काहीच नव्हतं, एक ट्रेन होती म्हटलं उभी फक्त तिथं, त्याच्या अंदर पक्षी बसलेले होते, प्राणी झोपून होते आणि साप फिरत होते. आता असं झाल्यानंतर त्या लोकांना असं वाटलं यार एक अख्खी ट्रेन इथं लपून आहे ना, आपल्या कोणाला माहित नाही, असं कसं होऊ शकते. मग हे सगळं पाहिल्यानंतर त्यांनी सगळी माहिती काढली, मग रेकॉर्ड काढले, तर ते ट्रेन स्टायरिंगने उभं करण्याची माहिती जी आहे ते अकरा वाजून तीन मिनिटांना नोंद केलेली होती. पण त्याच्यानंतर ना स्टेशन मास्तरनं पाहिलं, डॅनियल तर ऑस्ट्रेलिया चालला गेला आणि नवीन पोट्टे जे आले ते जाऊ द्या, त्यांना केलं त्याच्या पद्धतीनं.
तर आता मी जे लोक असे म्हणतात ना का भारत गरिबाईचा देश आहे, त्या भाकरेले मला हे सांगायचं आहे का आम्ही ते बिलंदर लोक आहोत जे एक ट्रेन पार्क करून विसरून जातो आणि मग त्या ट्रेनची माहिती द्यायला ना नासावाले येते त्याचं सॅटेलाईट घेऊन का भाऊ तुमच्या इथं ना एक ट्रेन पार्क करून ठेवली आहे, तिला थोडं हलवा, कारण का ते ट्रेन पाहून आम्हाला भीती वाटते. तर हे होती गोष्ट भारताच्या अमिरीची आणि तिच्या ब्युरोक्रेसीच्या भिकारचोटपणाची. तर तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर गोष्ट आवडली असेल तर लाईक नक्की मारून द्या.